AMRAVATI जिल्ह्यातील तळेगाव दशासर परिसरात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान करणाऱ्या चोरट्याला अखेर पोलिसांनी अटक केली असता शेतातील मोटार, झटका मशीन आणि केबल चोरी करणाऱ्या आरोपींकडून तब्बल अठरा गुन्ह्यांची कबुली मिळाली असून पोलिसांनी एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमालही जप्त केला आहे. शेतकऱ्यांच्या जीवाशीसाठी अत्यावश्यक असलेले पाण्याचे मोटार, केबल आणि झटका मशीन चोरणाऱ्या एका अट्टल चोरट्याला तळेगाव दशासर पोलिसांनी अखेर अटक केली असता राजेंद्र उर्फ राजा विजय भेंदे, वय सव्वीस, राहणार तळेगाव दशासर हा आरोपी असून त्याने एकूण अठरा चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्याच्याकडून सोळा मोटारी, दोन झटका मशीन आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण एक लाख सत्याहत्तर हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर आणि बाबुळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक चोऱ्यांची उकल या आरोपींकडून झाली आहे. ही यशस्वी कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दशासर पोलीस ठाण्याचे ठाणेदार किरण ओटे आणि त्यांच्या पथकाने केली. न्यूज एक्सप्रेस साठी अमरावतीवरून सचिन कर्डे यांची बातमी.